नमस्कार भावांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दोन अपडेट देणार आहे. बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे आणि दुसरी अपडेट म्हणजे आज मौजे चोराडे मैदानात बकासूर आणि रायफलच्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते, तर हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे मौजे चोराडे, या मैदानामध्ये बरेच टॉपचे नंदी आपल्याला पलताना दिसले, पण तेजाभाई दिसत नाही. बरेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो किंवा यूट्यूब कमेंटच्या माध्यमातून असो, बरेच जण चर्चा करत आहेत, विचारत आहेत की तेजाभाई आज आहे का, नक्की कोणत्या मैदानात दिसेल, तर याची उत्तरच घेऊन आलो होतो. तर भावांनो, आजच्या मैदानात तेजाभाई तर पळणार नाहीच, मग कोणत्या मैदानात? तर भावांनो, एक जे मैदान आहे 31 मे 2025 रोजी, वार शनिवार, दिनांक 31 मे रोजी भव्य असं एक अदत एक बैलचं मैदान आहे. या मैदानाचं नाव शेतकरी केसरी, मौजे फलवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे. तर मौजे फलवणी माळशिरस येथे 31 मे रोजी तेजाभाई आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. विठ्ठल नाना यांचा व अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई आपल्याला आता 31 मेलाच दिसणार आहे. आणि दुसरी अपडेट म्हणजे बकासूर आणि रायफलच्या गाडीवर ड्रायव्हर कोणते. आज सामना निकाल झालेला आहे गट क्रमांक 13मध्ये मौजे चोराडे येथे, तर ती पण चर्चा रंगू लागले, नक्की ड्रायव्हर कोण होते. तर भावांनो, ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर गुणावरेचे. भैया ड्रायव्हर गुणावरेचे आज बकासूर आणि रायफलच्या गाडीवर दिसले होते. अशा प्रकारे ह्या दोन अपडेट होत्या. तेजाभाई 31 मेला दिसणार आणि बकासूर रायफलच्या गाडीवर भैया ड्रायव्हर गुणावरे. धन्यवाद भावांनो.